सर्वांना श्री स्वामी समर्थ. होळी हा आनंद, शुद्धता आणि विजयाचा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय. होळी सण वाईट विचारांवर चांगल्याचा विजय दर्शवतो. शुद्धीकरण, मनातील नकारात्मकता आणि अहंकाराचा नाश करण्याचे प्रतीक मानले जाते. सामाजिक एकता, रंगपंचमीमुळे आनंद, प्रेम आणि बंधुभाव वाढतो. कृषी महत्त्व, नव्या हंगामाचे स्वागत आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. अन्नदान हे सर्वोच्च दान असून त्यामुळे गुरु गुरुकृपा प्राप्त होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. तर अशा सर्व माझ्या माता भगिनींना आणि मित्रमैत्रिणींना, माझ्या यूट्यूब परिवाराला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी कर्जमुक्तीचे काही दोन चार उपाय आहेत, तेच तुम्हाला सुरुवातीला सांगते. होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही बंद पडलेली उपकरणे घरात टाकून वस्तू आणि जुन्या चपला फेकून द्याव्यात, म्हणजे घरातील अलक्ष्मी दूर होण्यास मदत होऊ शकते. दुसरा उपाय आहे, घरातील लहान मुलांची काळ्या तिळाने नजर काढून ते तीळ होळीमध्ये टाकून द्यावे. तिसरा उपाय आहे, शेंडी असलेला नारळ घ्यावा. शेंडी आपल्या बाजूला करून घरातील जे देव आहे त्यांच्या समोर तो नारळ ठेवायचा. नरसिंह ऋणमोचक स्तोत्र एकवीस वेळा वाचून किंवा ऐकून तो नारळ होळीमध्ये अर्पण करावा. यामुळे कर्ज कमी होण्यास मदत होते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सुद्धा दिवस, तुमची सुद्धा हो तुमची सुद्धा होळी खूप छान अशी आनंदमय जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. अशा प्रकारे सुंदर अशी देवपूजा झाली आणि आज मी नाशिकची फेमस मिसळ, नाशिकची झणझणीत मिसळ कशा प्रकारे मी बनवली होती आणि अगदी टेस्टी, कोणता मसाला वापरला होता तेच तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा, जेणेकरून बाहेर खाण्याची अजिबात गरज भासणार नाही किंवा हॉटेलमध्ये जाण्याची गरज भासणार नाही. घरीच तुम्ही टेस्टी अशी मसाला वापरून मिसळ बनवू शकता. तर अशा प्रकारे देवपूजा करून घेतली आणि नंतर छान असं चॉपिंग करून
बारीक असं चॉपिंग करून झाल्याच्यानंतर लगेचच कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आणि जिरं मोहरीची फोडणी दिली आणि नंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि खोबरं घेतलं होतं त्याची पेस्ट करून लगेचच तेलामध्ये टाकली. तेलात टाकल्याच्या नंतर लगेच त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकलं. जोपर्यंत कांदा टोमॅटो छान होत नाही तोपर्यंत काही टाकायचं नाही, कारण टोमॅटो अगदी बारीक मॅश होऊ द्यायचं होतं. ते टाकून झाल्याच्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि हिंगसुद्धा टाकला, कारण मीठ टाकल्याच्यानंतर कांद्याला आणि टमाटरलासुद्धा लगेचच पाणी सुटतं आणि अशा प्रकारे छान असं ते मॅश करून झालेलं होतं. सो इथे माझी ही नवीन रेसिपी मी ट्राय करून बघितली होती आणि अगदी छान झालेली होती. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून daily vlogs तुम्हाला बघायला मिळतील. कांदा तेलामध्ये होत होता आणि त्याच्यामध्ये नंतर जी काही साईडला मी मटकी एक ते दोन शिट्यांमध्ये मटकीला मोड आणून शिटी लावून घेतलेली होती ती टाकायची होती. त्याच आधी इकडे माझं कांदा वगैरे व्यवस्थित तेलामध्ये होत होता. नंतर मी त्याच्यामध्ये हिंग टाकलेला होता आणि नंतर जी काही साईडला मी ठेवलेला आहे कुकरमध्ये मोड आलेली मटकी होती तिलाच मला याच्यामध्ये टाकून घ्यायचं होतं. तर कांदा अगदी छान असा झाल्याच्यानंतर लगेचच मी त्याच्यामध्ये जे काही मसाले मला टाकायचे होते ते टाकून घेतलेले आहेत. ते म्हणजे थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, नंतर धनापूड टाकलेली आहे आणि जो मी तुम्हाला मसाला सांगितलेला होता तर हा मसाला मी फर्स्ट टाईमच यूज केलेला होता. तर हा मिसळ मसाला आहे, आई गं आई गं नावाचा एक मिसळ मसाला होता. सो मी त्याचं पूर्ण पॅकेट टाकलेलं होतं, तरी खूप छान अशी टेस्ट आलेली होती आणि अगदीच झणझणीत छान अशी मिसळ झालेली होती आणि टेस्टी लागत होती ही मिसळ. तर पूर्ण पॅकेट त्यांनी सांगितलं होतं त्याचप्रमाणे पूर्ण पॅकेट टाकलेलं होतं. एक मोठा कांदा चिरून घेतलेला होता आणि नंतर अगदी छान पद्धतीने त्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. आणि नंतर जी काही मिसळ होती, ज्याला मोड आलेली जी मिसळ होती मी त्या साईडला ठेवलेली होती कुकरमध्ये, ती टाकून घेतली आणि नंतर थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. गरम पाणी टाकून झाल्याच्यानंतर लगेचच त्याच्यावर कोथिंबीर गार्निश करून घेतला आणि सुंदर अशी टेस्टी माझी झणझणीत मिसळ ही तयार झालेली होती. तुम्ही बघू शकता भाजीला कलरसुद्धा तितकाच छान आलेला आहे, ज्याप्रमाणे आपण बाहेर खायला जातो आणि अशाच प्रकारे ते आपल्याला मिसळ पाव देत असतात. सो तशीच मिसळ आमच्याकडे ही रेडी झालेली होती आणि नंतर टेस्टीसाठी सुद्धा खूप छान लागत होती. सो गरम पाणीच त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला भाजीची चव जी प्रॉपर आहे तीच खाता येईल, भाजीची चवही बिघडणार नाही. त्याच्यासाठी मी खूप छान असा कोथिंबीर गार्निश करून घेतला आणि नंतर थोडीशी एक दोन उकळी येण्यासाठी झाकण ठेवून दिलं, कारण ऑलरेडी सगळं काही शिजलेलं होतं म्हणून जास्त आपल्याला उकळी येऊ द्यायची नव्हती. सो एक दोन उकळीमध्ये सर्व काही होणार होतं म्हणून मी लवकरच झाकण वगैरे ठेवलं. दोन उकळी येईपर्यंत साईडला लगेच ब तुपामध्ये पाव भाजून घेतले. तुपामध्ये छान अशा प्रकारे मी पाव भाजून घेतलेले होते, कारण थोडंसंच तूप टाकून थोडंसं पाव भाजल्याच्या नंतर क्रिस्पी लागणार होते पाव, कारण मिसळ आणि पावचा बेत होता आमचा, जो आम्ही घरीच बनवला होता आणि काहीतरी नवीन असायलाच हवं. डेली यूजमध्ये आपण भाजी पोळी तर खातच असतो. सो हा छान बेत होता. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हा मसाला तुम्हीसुद्धा घेऊन या आणि नक्की ट्राय करून बघा तो कसा वा आणि मिसळपावची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि छान प्रकारे असे थोडा वेळ त्यांना कडक होण्यासाठी ठेवून दिले. त्याच्यानंतर अशा प्रकारे प्लेट सर्व करून घेतली. थोडासा गाजरचा हलवा, दही आणि बारीक चॉपिंग केलेला कांदा, साईडला पाव होते आणि नंतर मिसळ पाव, नंतर मिसळ टाकून घेतली आणि त्याच्यावर छान असं फरसाण टाकून घेतलेलं होतं. आधी कांदा वगैरे टाकला, नंतर फरसाण टाकलं आणि खूप छान अशी टेस्टी आम्ही नंतर जेवण करून घेतलं. तर असा होता माझा आजचा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटसुद्धा. नंतर आमचा दिवस तारक मेहता पाहण्याशिवाय संपत नाही. सो आम्ही तारक मेहता बघता बघता छान असा मिसळ पाव एन्जॉय केला. सो या जेवणासाठी आणि आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Shri Swami Samarth. Thank you.